बोल बाबा, खतरनाक.
Happy birthday to you. पण आणि तुझ्या युट्यूब फॅमिलीला पण.
Thank you thank you. पैसा घेणार आहे ना भाई. फुल अंतर पण घातलाय. हे आमच्या घरातल्या महालक्ष्मी. अशा प्रकारे गाईस पूजा संपन्न झालेली आहे. सो गाईस भूषण दादा आलेला आहे. सो हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Devraj Patil Vlogs मध्ये. तर गाईज तुम्हाला विचार पडला असेल मी कुठे आहे. गाईज मी कारमध्ये आहे, इकडनं कल्याण चालू शॉपिंग करायला. शॉपिंग मध्ये म्हणजे आम्हाला एसी घ्यायची आहे. फायनली गाईज आम्ही आमच्या घरी एसी लावतोय. हे बघा माझा दादू आहे, तर मागे जरा बिझी माणूस झोपले, चॅटिंग मध्ये बिझी आहे. तर गाईज सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना शुभ शुभ दीपावली, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गाईज तुम्ही पाचचा ब्लॉग बघितला असेल, संडे स्पेशल प्लस मामा आणि मावशी त्यांची भाऊबीज, मम्मी मावशीची भाऊबीज. ते तुम्हाला रिझन माहिती असेल का आम्ही लवकर भाऊबीज केले ते तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये. तर गाईज चला आता तुम्हाला एक शॉपवर जाऊन भेटतो. काय जाऊ फिरता फिरता तिकडे काय भेटलं. Happy Diwali.
तुला पण आणि तुझ्या युट्यूब फॅमिलीला पण.
Thank you thank you. काय घेतला मग?
अरे आता चालले घेते, जस्ट आली, जस्ट आली.
अरे झालं. गाईस मिठाई घेतली आहे मधुरिमामधून, काजू कतरी वगैरे, आणि आनंद हलवामधून श्रीखंड. आम्हाला ऋतिका ताईशी बोलता बोलता आम्ही सर्व शॉपिंग केलेली आहे. आता झाला पुढचं, आता कुठे जायचं तू?
तर मग कपडे फिटिंग द्यायचं आपल्याला.
तो गाईस जरा कपड्याचा झोल झालाय, काय कपड्याचा फिटिंग फिटिंग घेऊ. मग तिकडे पुढचं ये तो उचल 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 सँडल बांधून होतं नाही इथं पाणी नाही. गाईस जिथे कारमध्ये बसून आले त्याला बोलत चल चल, पण नाही त्याला फोन इम्पॉर्टंट आहे ना. चला मग पुढे भेटतो आता मी. सो गाईज आता आम्ही आलो विजय सेल्स मध्ये.
ही घ्यायची का ही घ्यायची?
गाईज आम्ही चॉईस करतोय ही घ्यायची का कुठली ही घ्यायची.
ही ते तिथे नाव बोल काय, तिथे नाव बोल काय, नावाच काय?
नावच काय? लॉयड. लॉयड <laughs> फाय स्टार आहे पण, ही पण फाय स्टार आहे. आता आम्ही थोडा डिस्कशन करू, मग फिक्स करू ही घ्यायची का ही घ्यायची. मग लाव फोन दादू आता विचार कुठली पाहिजे.
आता मग आपल्या हातात आहे, माझ्या हातात आम्ही तर
सो गाईज Devraj Patil Vlogs इथे पण लावला आहे, सर्व फोन लावू आता आम्ही.
ते दोघे
गाईज सबस्क्राईब करा तुम्ही, हे आपला आयडी आहे, सबस्क्राईब सबर करा.
काय करा मतलब नाही ना एवढा पैसा टाकून.
सो गाईज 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 ये देखो, ते कॅमेरा पण आलता काय? फोटो काढ, फोटो खींच आता, फोटो खींच, फोटो खींच, फोटो खींच. आहे शाबास. काय रे गाईज फोटो.
फुल खतरनाक. तर गाईज फायनली एक एसी फायनल केली आम्ही. गाईज वॉलपेपर आला का नाही? हे बघा काय खतरनाक आहे, दाखव रे आपला. गाईज आम्ही एसी पण फायनल केली आहे दीड टनची.
काय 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 एसीचं नाव काय?
दीड टन.
एसीचं नाव नाव बोल ना.
नाव बोलत नाही. लॉयल लॉयल
तिथे नाव बोल. लॉयल.
लॉयल येतं ये ए नको चेंज करू ना, राहून दे ना, राहून दे.
लॉयल लॉयल
चल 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 असंच ठेव. हा एक नंबर. चलो पैसा घेऊन राय ना भाई. तर ऐकी ना दादू सेट. तर गाईज तुला सांगायचं विसरलो, आज आहे लक्ष्मीपूजन. आता त्याची त्याची पण घरी तयारी चालू होती. तर चला दहा मिनिटं आम्ही घरी जाऊ, तुम्हाला घरी जाऊन भेटतो मी.
Two hours later.
तर गाईज आता मी टिटवाळ्याला आलो होतो. गाईज आजच वाटतो त्याचा आवाज ऐकला त्याचा. हे बघा गाईज वातावरण कसं झालं आमच्या इकडे, फुल डेंजर. ढगफुटी वाटतं आजच आहे. या फटाके फोडायचे होते गाईज आज आम्हाला दिवाळीचे. हे बघा हा आता आमच्या पाठीमागचा रस्ता आहे नॅपच्यूनच्या इकडचा टिटवाळ्याला जायचा. पाऊस चालू आहे थोडा थोडा. काय तुम्हाला आवाज पण क्लिअर येतो का माहिती आहे की हवा पण खूप चालू आहे इथे. त्या काय जाम वाट लागणार आहे. तर काय मी पण पटकन मी फक्त चालत आहे. जोरात पाऊस यायच्या आधी मी पोहोचतो घरी. तर चलो गाईज भेटतो तुम्हाला मी थोड्या वेळात. Guys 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 wait wait, समोर बघा घातलाय डेंजर. पाऊस पण लागला मध्ये. फायनली पोहोचतो घरी आणि फुल. तेव्हा मम्मी रांगोळी पण काढले, पण काय यार ते सगळा भिजला आता सर्व वाट. मी बघा मी फुल टॉपमध्ये भिजलो, सामान वाचवलं. तर आता वरती जाऊया आपण. बाबा बाबा पाऊस बघला का? तर काय हे बघा मम्मीने लक्ष्मी पूजनाची पण तयारी केली. फलार, जेवण, नैवेद्य, आरती आणि लक्ष्मींची मूर्ती, पाच फळं पण ठेवलेत. आणि काय जे स्वीट्स हे सर्व आम- आमच्या बिल्डिंगमध्ये ना. तर काय आता मी पण फटाफट रेडी होतो आणि तुम्हाला भेटतो. तर हे बघा हा व्हाईट कुर्ता आणि हा सफेद लेंगा, हा माझा आजचा ड्रेसअप आहे. आणि हे ना फक्त मलाच नाही आहे, सर्वांना सेम सेम आहे. हे बघा पप्पा पण रेडी झालेले आहेत फुल टकाटक. अजून बघूया कोण कोण रेडी झालंय.
दादू सुद्धा रेडी झालेला गाईज. हे बघा व्हाईट व्हाईट व्हाईट. गाईज मी अजून रेडी नाही झालोय, आता फक्त बनियान घातलेले. तर चलो गाईज मी फक्त रेडी होतो, तुम्हाला भेटतो. So guys finally I am ready. बघू शकता. तर गाईज नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली माझी ड्रेसिंग. पप्पा पप्पा इकडे इकडे गाईज हे बघा पप्पा आणि मी या इकडे या पुढे. गाईज नक्कीच कमेंट करून सांगा पप्पा कसे वाटतात पप्पा आणि मी. तर गाईज आता फक्त दोन मिनिटं थांबा, तुम्हाला अजून एका व्यक्तीशी भेटवतो. गाईज तुम्हाला आता आमच्या घरातली महालक्ष्मीशी भेटवतो. सो स्टे ट्यून, दोन मिनिटं, एक मिनिट. या मम्मी. सो गाईज बघू शकता आमचे मम्मी आलेले आहेत आणि त्यामागे दादू आलेले आहेत. हे आमच्या घरातल्या महालक्ष्मी. कमेंट करून नक्कीच सांगा गाईज मम्मी कशी दिसते ते, सुंदर दिसते तुम्ही पण सांगा. आणि आमचं नवरदेव पण कसं दिसतं ते पण सांगा. तर चला गाईज आता आम्ही पूजा करायला जाऊ.
वारी वारी जन्म मरणाचे वारी हरी पांडवा संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी व महिषासुरवदनी सुवरी सर्व तारण संजीवनी जय देव जय देव. त्रिभुरी भूमी पाता तुझे नाही नाही समोर रे काही काही विवाद पडता पडलो प्रवाही हेतु भक्ता लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी व महिषा राम जनार्दनी मस्तक आरती ज्ञानराजा महाकैवल्य.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव
तमेव विद्या तमेव देव तमेव सर्व मम.
अशा प्रकारे गाईस पूजा संपन्न झालेली आहे, बघू शकता. अजून नारळ फोडचं बाकी आहे. दादू दिवे लावतोय. आधी लावलेले कमी होते म्हणून अजून लावतो दिवे. फोटो काढा गाईस, एक मिनिट गाईस. हे बघा झाडूची सुद्धा पूजा झालेली आहे. पप्पा इकडची लाईट लाइटिंग नाही आला
लावलं मी काढलेलं जे काम करत होतो एक वार गेलो
हो का? गाईस पावसाने फुल वाट लावले, नुसता पाऊस आला बघा ना.
मग कुठे गेला लाईटिंग इकडे.
आमच्या इकडे होत्या सगळ्या लाईन मध्ये सगळे एका जागी जमा झाल्या. जाऊ दे आता, चला आपण फोटो काढ पहिला. तर गाईस आता मी फटाफट फोटो काढून पाऊस थांबलाय, तर आता फटाके फोडायला पण चालू. सो गाईस भूषण दादा आलेला आहे.
हा बारा वेळा तिथे
मग आलो असतो मी. Happy Diwali,
happy Diwali.
Happy Diwali.
मी तो होतो कल्याणला.
बसा. हो हो
परू परू परू
गाईज आमची भूमिदी आहे.
परू हॅपी दिवाळी.
Happy Diwali. लपली लपली
ब्लॉग मध्ये आले बरा.
आता आले ब्लॉग मध्ये.
चालेल चल बाय.
हा तर गाईस ऐकत नाही दादू, किती वेळ पाऊस पडू दे फटाका लावायचाच काय, एक तर लावायचाच.
मग
पावसाने घेतले घाण घातले.
हवा पण जोरात चालू आहे.
ये थाटी वाजता मिला
खालती वाजता खालचं पदर बघ.
छत्री पकडले गाज वरती, पटकन करायला लागेल. काय पेट बी नाही, लायटर आणायला लागेल.
हातात पकड.
आता मी तर नाही थोडा हे नाही करायचा. काय फायनल लागलाय काय? ओ यो इथं फुटला, चांगला फुटला.
चांगला फुटला.
नीलम हॅपी दिवाळी बाबा, हॅपी दिवाळी आई. अजून
मामा.
मामी हॅपी दिवाळी. जेवून आल? कुठे गेली? प्रसाद खाया प्रसाद.
हम्म.
The next day.
So guys आता मी आलो मामाकडे. तुम्ही काल बघितलं असेल लक्ष्मीपूजन झालं, पण फटाके नाही फोडले कारण पावसाने खराबी केली म्हणून. तो आता मामाकडे आलोय. कालचं कंटिन्यू त्याला फटाके फोडायला थांबा मला दाखवतो. हे बघा गाईज, ते फटाके लावलेत बायकांकडे. किती घाम फुटले तुला का पाणी घाम बघा काय त्याचा. ते बघा मामाचं फटाके लावतात तिथे.
हे पुस निघाला. ए ए बुजे. तर गाईज मग असा फुचका निघाला, पण हा नाही फुचका निघाला पाहिजे. बोल हॅपी बर्थडे बोल परत. काय खाल्ले हो एवढा? खाल्ले काय तुम्ही? खाल्ले काय?
नाही बाई.
गाईज तंबाखू खाल्ले करतो काय हो?
तंबाखू खाल्ले का? तंबाखू, ए तंबाखू खायचंय.
बोल बाबा खतरनाक तोंड.
Happy birthday to you.
तिकडे नाही पटाका तिकडं. गाईज मोठा स्काय शॉट आलेला आहे. ओ नाईस नाईस धूप नाईस.
मोठीवाली माल ना
गाईज बालादा आलेला आहे.
माझ्याकडे आहे, देऊ काय फटाका?
नाही फटाके बोलून जाया.
नाही, नको नको.
चालेल चला. गाईज आता आम्ही स्नेक लावलाय. स्नेक मध्ये थोडी मॉडिफिकेशन चालू आहे आता.
जवळजवळ गेला आता, लांब लांब.
हे बघा इतकी मोठी आमची माळ आहे.
हे पण घे, हा हे पण घे.
पावसा साखरपुडा आहे ना गाईज, आता येणार आहे ना, म्हणून त्याची तयारी चालू आहे फटाके फोडायची.
तिकडे तिकडे पुढं, हा पुढं.
हा आज तर बरं. आता सासूरवाडीची माणसं आलती ना, बाला आलता. काय दादू लावताय फटाक्याची माळ. वन टू थ्री गो लावलेली आहे. आणि अशा प्रकारे माळ आहे. दाड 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 ए ओ कपला.
मेहंदीवाले
मामा फोटोशूट देवराजचा. हा देवराज ए काय पाहिजे?
पाऊस पाऊस काल आलेला तो, त्यांनी वाट लावलेली आमची, तो पाऊस.
यश कुठे गेला? यश यश कुठे गेला रे?
वरती गेला मोबाईल. लाव इथे, लाव इथे, लाव लाव तिकडे लाव. देवराज देवराज वरती वरती लाव. पिकॉक लावायला घेतला आता. लावा कमी.